एक मोठी बातमी, कारण नागराज मंजुळे यांच्या पुढील चित्रपटात बिग बी अमिताभ बच्चन झळकणार आहेत. एका सामाजिक विषयावरती ही फिल्म असणार आहे. दरम्यान नागराज मंजुळे पहिल्यांदाच बॉलिवूडमध्ये दिग्दर्शक म्हणून पदार्पण करत असून या सिनेमात बिग बी खलनायकाची भूमिका साकारणार असल्याचं कळतंय. सैराट चित्रपट पाहिल्यावरती बिग बींनी देखील नागराज मंजुळेंसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केलेली होती. त्यामुळे नागराज मंजुळेंचा बॉलिवूडमधला डेब्यू आणि अमिताभ बच्चन यांची त्यातली खलनायकाची भूमिका बघायला चाहते देखील आता आतुर झाले. राखी शेळके आमच्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राखी, खरं तर बिग बी अमिताभ बच्चन आणि नागराज हे कॉम्बिनेशन आहे ते सैराट करायला लावणार आहे, त्यामुळे चित्रपटाबद्दलची उत्सुकता कायम असेल.
नक्कीच रेश्मा, तमाम नागराजच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नागराजचा आगामी सिनेमा हिंदी असणार आहे, ज्यामध्ये अमिताभ बच्चन दिसतील आणि यामध्ये ते खलनायकाची भूमिका साकारतील असे संकेत मिळत आहेत.
हम्म
खरं तर नागराजने त्याच्या मुलाखतीत आधीही सांगितलं होतं की अमिताभ बच्चन हा त्यांचा आवडता अभिनेता आहे, त्याच्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. जवळपास दीड वर्ष नागराजने या स्क्रिप्टवर काम केलं, त्याच्यानंतर अमिताभ बच्चन यांना ही स्क्रिप्ट दाखवली आणि या वर्षात कदाचित या सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात होण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
त्यामुळे बॉलिवूडमधलं पदार्पण नागराजचं याबद्दल कमालीची उत्सुकता आहे.
निश्चित. राखी, या फिल्मच्या स्टोरीबद्दल वगैरे काही तपशील हाती आलेले आहेत, काही कळू शकलंय?
या सिनेमात बिग बी जसं आपल्याला माहिती आहे ग्रे शेडच्या भूमिकेत दिसतील आणि सध्या सिनेमाचं नाव गुलदस्त्यातच आहे आणि सामाजिक विषयावर हा सिनेमा बेतलाय अशी माहिती मिळते आहे.
हम्म हम्म निश्चित. राखी, खूप खूप धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा नागराज मंजुळे आणि बिग बी अमिताभ बच्चन असं कॉम्बिनेशन दिसणार आहे. नागराज मंजुळे अमिताभला घेऊन फिल्म करतायत.